चला आता जाऊन भेटू आता. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या प्रतीक भाईच्या लग्नाच्या व्लॉगमध्ये. आता मी आहे गेमिंग रूममध्ये, आपला गेमिंग सेटअपवर. आणि आता सध्या मी थोडा लेट व्लॉग सुरू करतो आहे, कारण हा व्लॉग खूप मोठा होणार आहे. आणि आता सध्या खाली जाऊन बघू काय चाललं आहे. तसं तर बायकांचा मेकअपच चालू असेल. आणि मी थोडा आता वरती आलो शूट करायला, कारण खालती बँच वगैरेचा आवाज येत होता, त्यामुळे. तर चला जाऊया. तर आता इथं सध्या चालला आहे मम्मीचा मेकअप, कारण आपल्या घरात सर्व मम्मीचाच मेकअप सुरू होतो, त्यानंतर बाकी सर्वांचं जे होईल ते. आणि सध्या आता मी घालणार आहे हा जोधपुरी कोट, तर याच्यावरती एक ब्लॅक पॅन्ट घालणार आहे. बस एवढंच आपलं आजचं आहे. तुम्हाला हे दाखवतो, नंतर घालून दाखवतो कसं घालायचं आहे ते. तर आता मम्मीची फुल तयारी, मेकअप वगैरे झालं आहे, एकदम केस वगैरे विंचरून सेट होऊन, इकडे बघ, एकदम फुल गंटन वगैरे घालून. आणि आता आत्याचा मेकअप चालू आहे, तर तोपर्यंत आपण आपला कोट घालून घेऊ. आणि इथे पप्पाची पण तयारी चालू आहे. आणि मेन म्हणजे हा आपला कोट आहे, आणि जर माझ्याकडे अजून एक कोट आहे, मी तो पण घेऊन चाललो आहे. जर लग्नाच्या मध्ये जर आपल्याला फोटो बिटो काढायचं मन झाला तर आपण लगेच बदलू तो. बस बंद करा. तर आता आपला हा कोट घालून झालाय, आता थोडा लाईट लाईट मेकअप करून घेऊया. Let's go. तर गाईज आता फायनल पूर्ण लुक घेऊन रेडी झालोय, तर चला आता जाऊ बाहेर.
तर आता चाललोय आम्ही गेटाच्या बाहेर सर्व गाड्यांची अरेंजमेंट बघायला. तर आता शुभमदा, सोजल, मी व्हाईट फॉर्च्युनरमध्ये निघलो आहे. इथे एक सफारीमध्ये नवरा आहे आपला आणि ह्या फॉर्च्युनरमध्ये अजून मेंबर्स आहेत. एक फॉर्च्युनर अजून पुढे गेली आहे, म्हणजे टोटल आज आपल्याकडे 5 फॉर्च्युनर आहेत. फॉर्च्युनर ही फॉर्च्युनर आणि अजून अजून भरपूर गाड्या आहेत. तर चला जाऊया. आता आलेला नवरा मंदिरात पाया पडायला. Let's go.
हा, किती तिकीट लागतं का तुम्हाला कोणीचे याला? 100 रुपये लागतो. तुमच्या फॅमिली नुसार काय?
गाईज, आता मी पोचलो आहे फार्म हाऊसवर आणि मी आलो आहे सध्या आता नवऱ्याला नाश्ता घ्यायला. आणि फार्म हाऊस पाहू शकता तुम्ही, इथे ओपन फार्म हाऊस आहे आणि इथे सर्व जेवणाची अरेंजमेंट आहे. तर तिथं समोर आता नवरीचा फोटोशूट चालू आहे. नवरा आपला इकडं बसला आहे रूममध्ये, मंडप आणि इकडं पनवाची ड्रेसिंग
बरोबर आहे का?
बेस्ट. आणि इथं आपला छोटा ब्लॉगर, इथं पप्पा आणि इथं सर्व बाया उभ्या आहेत. नवरा गेला रेस्ट करायला, त्यांचे फोटो बिटो होईल आणि मग एंट्री होईल. अगोदर कोणची एंट्री होईल? अगोदर I think नवरीची एंट्री होईल, मग नाही अगोदर नवऱ्याची एंट्री होईल आणि मग नवरीची एंट्री होईल आणि मग नंतर दोघांचे कपडे चेंज करून परत एकदा एंट्री होईल. आता सध्या शूट करूया.
नक्की व्हिडिओ करता का फोटो करता ते पण सांगा.
प्रवीण काका dressing black white white black.
असं
कोणाला तरी जळाचा वास सुटला आम्हाला, कोणतरी जळतंय. हे आम्ही काय पहिले बघितलं नाही, असं झालंय आता.
तुमच्या झोप झाला
ते मी ते नाही का, नवरे का एक काम कर, नवरे की बहन मस्त मेकअप.
तर आता आम्ही इथं आलो आहे मंडपाच्या मागं आणि इकडे तुम्ही फटाकड्यांची अरेंजमेंट बघू शकता. अरेंजमेंट कशी केली आहे एकदम ओजी. तर मोठे मोठे स्काय शॉट हे मागचं व्ह्यू एकदम डेंजर. तर हा व्ह्यू बघायला खूप मजा येईल.
तर गाईज आता आलो आहे आम्ही पार्किंगमध्ये आणि इथं पाहू शकता तुम्ही गाड्याच गाड्या. मॅक्सिमम इथं 100पेक्षा जास्त गाड्या असतील. आणि आता आम्ही आलो इकडं थोडं फोटोशूट करायला. फोटोशूट झालं, आता आम्ही जाऊ जेवायला. जेवण पण समोरच आहे, त्या साईडला लग्नाचा हॉल आहे. तर चला आता शूट तर ऑलमोस्ट झाला आहे, तर आता जाऊया जेवायला. तर आता आलो आहे आम्ही आईस्क्रीम खायला, मँगो फ्लेवर विथ our. काय बोलायचं तुला? काय बोलायचं तुला? काय बोलला?
With our
Adiraj भाई, आदिराज भाई बोलायचं. आज आता बसलो आम्ही जेवायला. आपल्या मेनूमध्ये वरण भात, फ्लावर, पनीर टिक्का, पापड, गुलाबजामुन, आमरस पुरी आणि सलाद. आणि बाकीचे आता मागे बसलेत आपल्या, तिकडे जागा नव्हती म्हणून तिकडे जरा काय ॲडजस्ट केलं. तर आता आपला जेवायला पण झाला. तर आता आलो आम्ही पाणीपुरी खायला. आपलं जेवण पण झाला, सर्व फोटोज वगैरे काढले, अजून नवऱ्यासोबत काढायचं आहे, तोपर्यंत लाईट लाईट पाणीपुरी खाऊन घेऊ. तर गाईज गेला आता एक तास गेला, आम्हाला इथं आयर घ्यायला बसवला. इथं एक तर दुसरा कोणी येत पण नाही आणि आम्हाला इथून उठून पण देत नाही. आता बघू किती टाईम बसवत आहेत. अजून जेवलेलो आम्ही, आता परत भूक लागली आम्हाला. काय आता. तर आता इथं आत्याचा फोटोशूट चालला आहे आणि इथं नवऱ्याचा फोटोशूट चालला आहे. जोपर्यंत नवऱ्याचा फोटोशूट नाही होत तोपर्यंत आपण नवऱ्याच्या इथं नाही जाऊ शकत ब्लॉग बनवायला. तर आता सध्या इकडेच आम्ही फिरतोय आणि इथं आत्या विथ आत्याचा पोरगा. तर आता इथे अजून एक एंट्रीचा शूट करायला लावला आहे. नवरा नवरी कपडे चेंज करून आलेत आणि इकडे ते खालती पूर्ण दूर करतील, पायर वगैरे लावतील आणि अजून एक एंट्री होईल. आता टाईम काय आला आहे? आता वाजलेत, किती वाजलेत?
10:55.
11 वाजायला आलेत आणि अजून सध्या शूटच चालू आहे.
11ला 5.
अजून नवरा नवरी अजून जेवतील, मग आम्ही घरी जाऊ, मग वरात निघेल.
इथं अजून आम्ही जेवलेलो नाहीये.
चला आता तुम्ही एन्जॉय करा अजून एक एंट्री.
वेट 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 वेट, एक दूसरे को देखो, एक दूसरे को.
तर आता आहे आपला प्रतीक काका आणि न्यू काकी, सपना काकी.
प्रवीण बाबर चाललाय.
जुनी काकी कुठे गेली? आता नवीन काकी आले, तर जुनी काकी गेली.
आम्ही इथं बसू.
चला आता आई पण चाललो घरी, घरीच जाऊन भेटू आता.
ते हा हा, ते दादा लावून ते दादा लावून घे.
चला नानी बाय, घरी भेटू आता. हो हो, चला काकी बाय.
बाय.
तर गाईज आता आलो आहे आम्ही घरी. पाहू शकता तुम्ही समोर मंडप. आणि आता हे आल्या आल्या आपला चॉकलेट आणि ब्राउनी कुठे झाला हा इथं खूपच आले आले हे आले माझ्याकडं. तर आता सध्या मी आलो बंगल्यावर आणि इथे प्रतीक काकाचा वेट करतोय.
गेली मस्करी ठीक आहे बसले तुम्ही काल डबा डबा भांडणार काय मारायला?
तर गाईज आता सर्व झालं आहे, नवरी आली आहे, गृहप्रवेश पण झाला आहे, आता पूजा वगैरे जेवढं होतं सर्व झालं आहे. चला आता व्लॉग एंड करूया. आणि शक्यता आता तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला नाही भेटणार, कारण आता माझी आहे 10th आणि आता मी करणार आहे अभ्यासावर फोकस. त्यामुळे बघू मध्ये जर मला टाईम भेटला तर करीन मी. आणि आपल्याकडे चांगला कॅमेरा पण नाही आहे आता, गोप्रो आहे तेवढा शूट होईल, गोप्रो पण जाईल आता. चला व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडेल तर तेवढं लाईक करा, चॅनलवर नाही तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.